मुद्दामहून कोणीतरी गुन्ह्यात अडकविल्यास होईल सुटका. घाबरू नका, विनाकारण कोणी गुन्ह्यात अडकविल्यास होईल सुटका. साठ दिवसात दाखल करा कोर्टात डिस्चार्ज ॲप्लिकेशन. या गुन्ह्यामध्ये अटक करताना पोलिसांना द्यावी लागणार कारणे. भारतीय दंडसंहितेत I P C बदल करून आता केंद्र सरकारने भारतीय न्याय संहितेचा अंमल सुरू केला आहे. त्यानुसार विनाकारण एखाद्या गुन्ह्यात मुद्दामहून कुणीतरी अडकविल्यास त्या व्यक्तीला केस दाखल झाल्यापासून साठ दिवसात न्यायालयात सुटकेचा अर्ज, डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल करता येणार आहे. त्या व्यक्तीने सादर केलेल्या पुराव्यांची शहानिशा होईल आणि त्या गुन्ह्याशी त्याचा काहीही संबंध नसल्यास तो व्यक्ती न्यायालयातून लगेचच निर्दोष सुटणार आहे. लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा दोन हजार बारा हा बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण करण्यासाठी आणि अशा घटनातील गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी भारत सरकारने दोन हजार बारा साली पोक्सो कायदा अंमलात आणला. यासह खून, बलात्कार, खुनाचा प्रयत्न अशा गंभीर गुन्ह्यातील संशयित आरोपीला सात वर्षावर शिक्षा होते. त्यामुळे अशा गंभीर गुन्ह्यांचा तपास करताना पोलिसांना आता व्हिडिओ रेकॉर्डिंग, घटनास्थळावरील फॉरेन्सिक टीमचा अहवाल व अन्य भक्कम पुरावे जमा करावे लागणार आहेत, जेणेकरून आरोपी या गुन्ह्यातून सुटला नाही पाहिजे. दुसरीकडे पोलिसांच्या मागणीनुसार पूर्वी सलग पंधरा दिवसांपर्यंत संशयिताला पोलीस कोठडी दिली जायची, पण आता पोलीस त्यांच्या गरजेनुसार टप्प्याटप्प्याने आरोपीची पोलीस कोठडी मागू शकणार आहेत. तर भारतीय न्याय संहितेवर तारीख पडल्यानंतर न्यायालयासही पंचेचाळीस दिवसात निकाल द्यावाच लागणार आहे.